Suresh crime स्टोरीमध्ये तुमचे स्वागत आहे. Episode number 1. Shubham Patkar, 26 वर्षीय, जळगावचा एक मध्यमवर्गीय तरुण, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. घरच्यांच्या डोळ्यातील आपल्याबद्दलची आशा पाहून त्यानं आपलं शिक्षण पूर्ण करून एक खाजगी नोकरी सुरू केली. तो आता पूर्ण सेटल झाला होता. त्यामुळे आता त्याला आपल्या आयुष्यात एक जोडीदार हवा होता, जो त्यांचे सुख दुःख वाटून घेईल, त्यांच्या आईवडिलांची काळजी घेईल. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी अनेक स्थळं आणले होते, परंतु त्याला स्वतःचा जोडीदार हा स्वतःलाच निवडायचा होता. 14 मार्च 2023ला शुभम मोबाईलवर खेळत असताना त्याच्या फेसबुक अकाउंटवर दिव्या पाटील नावाने एका मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट आली. त्याने तिचा प्रोफाईल स्टोरी बघितला तर एक गोड चेहऱ्याची सुंदर मुलगी. त्याने लगेचच ती रिक्वेस्ट स्वीकारली आणि लगेचच दोघांचे एकमेकांना मॅसेज सुरू झाले. दोघांमध्ये विचारांचे आदानप्रदान झाले. शुभमला आता वाटले की हीच ती मुलगी जिच्यासोबत मी माझं पूर्ण आयुष्य घालवू शकतो. दिव्या देखील दिसायला देखणी होती, हुशार होती, तिच्या बोलण्यात गोडवा होता. अगदी काही दिवसातच त्यांचं नातं इतकं घट्ट झालं की दिव्यानंच त्यांच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला. शुभम अगोदर थोडासा गोंधळला, परंतु दिव्याच्या प्रेमात तोही होता. तिच्यावर विश्वास ठेवून त्यांना देखील तिच्यासोबत लग्न करायला लगेच होकार दिला. फक्त 15 दिवसात त्या दोघांचाही लग्न ठरलं गेले. शुभमच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावरच त्यांच्या लग्नाचा सोहळा पार पडला. धूमधडाक्यात त्यांच्या लग्नाची तयारी सुरू होती. घरच्यांनी आनंदीतच पारंपरिक पद्धतीने शुभम आणि दिव्याचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. शुभमच्या आई वडिलांनी देखील दिव्याला आपली सून म्हणून स्वीकारलं आणि संपूर्ण त्याचं कुटुंब तिच्या स्वागतासाठी उत्साहित होतं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी रविवारी दिव्या आणि शुभम हे देवदर्शनासाठी गेले. सगळं काही सुरळीत सुरू होतं. शुभम तर स्वप्नामध्ये हरवलेला होता, पण लग्नाच्या त्या रात्री तो आपल्या आयुष्याच्या पहिल्याच पायरीवर उभा राहिला तेव्हा त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा धक्का त्याची वाट बघत होता. देवदर्शनावरून आल्यानंतर शुभमच्या कुटुंबाने मुलगा आणि सुनेच्या मधुचंद्राची तयारी केली. त्यांची खोली खूप चांगल्या प्रकारे फुलांनी सजवली गेली. मेणबत्ती लावल्या गेल्या. सगळीकडे सुगंध पसरत होता. शुभमच्या देखील मनात नवीन आयुष्याची खूप स्वप्न होती. दिव्या देखील आपल्या खोलीत जाऊन बेडवर बसलेली होती. शुभम सुद्धा मनात खुश होता. आपल्या खोलीत जाऊन दिव्याजवळ जाऊन बसला आणि प्रेमानेच तिचा हात हातात घेतला. दिव्या मात्र त्याला तिच्या जवळ बघून अस्वस्थ होताना दिसत होती. तिने घाईतच त्याचा हात तिच्यापासून बाजूला केला आणि लगेच त्याला म्हणाली, मी खूप थकले आहे, मला आता झोप येत आहे. तिचे असे बोलणे ऐकून शुभम थोडासा गोंधळला. अगं काय झालं? काही झालंय का? कुणी काही बोललं का तुला? ठीक तर आहेस ना? तो तिला प्रेमात विचारू लागला. तिच्या चेहऱ्यावर आता चिंता पसरली आणि ती लगेच म्हणाली, माझ्या शरीराला त्रास होत आहे, मला आता काही करू नकोस. तिचे असले बोलणे ऐकून त्याला धक्का बसला. त्याला तिच्याबद्दल काहीतरी वाटू लागले, पण तरीही त्याने दिव्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण अचानकच ती त्याला तिच्यापासून दूर ढकलत म्हणाली, माझ्याजवळ येऊ नकोस सांगितलं आहे ना. त्याच्यावर रागवत त्याला खोलीच्या बाहेर ढकलत ती त्यालाच शिव्या देऊ लागली. शुभम मात्र गोंधळला. त्याला काहीच समजत नव्हतं. इतक्या प्रेमाने लग्न झालेल्या व्यक्तीचं अचानक असं वागणं पाहून त्याला काहीही समजेनासं झालं. इतकं होऊन देखील तो माघारी परत आपल्या खोलीत गेला आणि तिच्यासोबत प्रेमाने चर्चा करू लागला. पण ती मात्र त्याचं ऐकत नव्हती. म्हणून त्यानंच तिला विचारलं, तुला काय झालं आहे दिव्या? तुझं हे काय चाललं आहे नेमकं? तुला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं का? आणि जर असे वागायचे होते तर लग्नच का केलं? तेव्हा दिव्याने एकच वाक्य विचारलं, ते म्हणजे मी तू समजतोय तशी मुलगी नाही, मी एक तृतीयपंथी आहे. तिचा असलं बोलणं ऐकताच शुभम सुन्न झाला. त्याला खूप मोठा धक्काच बसला. काही वेळ पूर्ण विश्वच आपल्या भोवती फिरत असल्याचं त्याला जाणवलं. समोर उभी असलेली व्यक्ती, तिच्यावर त्यानं मनापासून प्रेम केलं होतं, जिला आपल्या आयुष्यभराची जोडीदार समजलं, ती तर मुलगी नसून एक तृतीयपंथी होती. त्याचा मात्र तिचं बोलणं ऐकून राग अनावर झाला. तो संताप व्यक्त करत तिला बोलला, हे काय केलंस तू दिव्या? तू का मला फसवलं? दिव्या आता रडत रडत त्याला म्हणाली, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता शुभम. मलाही या समाजात मुलीसारखं जगायचं होतं. एक नॉर्मल आयुष्य मला जगायचं होतं, म्हणूनच मी असं केलं. शुभमला मात्र आता तिचं काहीच ऐकायचं नव्हतं. त्यानं तेव्हा लगेचच आपल्या घरच्यांना तिथे बोलवलं आणि जे काही दिव्या आणि शुभममध्ये बोलणं झालं ते सगळं आपल्या घरच्यांना सांगितलं. शुभमचं बोलणं ऐकून त्यांच्या घरच्यांवर तर वीज पडल्यासारखं त्यांना झालं. लग्न करून आणलेली आपली सून मुलगी नसून ती चक्क तृतीयपंथी असल्याचे समजल्यावर पाटकर कुटुंबियांना खूप मोठा धक्काच बसला होता. म्हणून त्यांनी मदतीसाठी पोलीस ठाणे व न्यायालयात लगेच धाव घेतली. शुभमला मात्र खूप मोठा धक्का बसलेला होता. तो मानसिक तणावात गेला होता. आता मात्र या समाजात आपली अब्रू कशी वाचवायची ही चिंताच त्याला लागून होती. त्यानं आयुष्यभर आपल्याला साथ देईल असा जोडीदार शोधायचं स्वप्न पाहिलं होतं, पण त्याच्या विश्वासावरच खूपच मोठा घाला घातला गेला. ही घटना केवळ शुभमसाठीच नाही तर पूर्ण आपल्या समाजासाठी मोठा धडा होता. सोशल मीडियावर ओळखी वाढल्या, प्रेम निर्माण झालं आणि बिनधास्तपणे लग्नाचे निर्णय घेतले जाऊ लागले. पण त्या निर्णयामध्ये जर पारदर्शकताच नसेल तर असे धक्कादायक प्रकार घडू शकतात हे विसरू नये. शुभमने हा लढा फक्त स्वतःसाठीच नाही तर अशा फसवणुकीपासून इतर तरुणांना वाचवण्यासाठी देखील लढला. त्याने हा संदेश त्यांच्यासारख्याच इतर तरुणांना दिला. कोणत्याही नात्यात विश्वास आणि पारदर्शकता खूप महत्त्वाची आहे. लग्न ही फक्त दोन व्यक्तीची गोष्ट नसून दोन कुटुंबियांची बांधिलकी असते. त्यामुळे कोणत्याही नात्याची नीट पारख करून, विचारपूस करून तेव्हाच लग्न करायचा विचार करावा हे त्याला चांगलंच समजलं. शुभमच्या कुटुंबियाकडून ॲड. केदार भुसारी यांनी न्यायालयात तक्रार केली. घडल्या प्रकाराबाबत शुभम पाटकर व कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकासह रामानंदनगर पोलिसात लेखी फसवणुकीची तक्रार सुद्धा दिली. त्यानंतर संशयित दिव्याबाबत उपलब्ध पुरावे आणि डॉक्टरांचा वैद्यकीय अहवाल जमा करण्यात आला. प्रथम वर्ग न्यायाधीश RY Khandre यांच्या न्यायालयाने पोलिसांना तपास करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. सोशल मीडियाच्या या दुनियेमध्ये फसवणुकीचे प्रकार वाढत चालले आहेत आणि त्यात भरडले जात आहेत निरागस लोक. शुभमच्या या घटनेने तरुण मुलांना सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला. जर तुम्ही सोशल मीडियावर कुणाच्या प्रेमात पडले असाल तर या गोष्टीची नीट चौकशी करावी, तेव्हाच पुढची पाऊल उचलावी. अन्यथा एक तुमचा चुकीचा निर्णय तुम्हाला आयुष्यभरासाठी दुःख देऊ शकतो. या घटनाबद्दल आपण काय शिकावं? कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी संबंधित व्यक्तीचा भूतकाळ, तिच्याबद्दल नीट शहानिशा करावी. अर्धवट माहितीवर विश्वास ठेवून आपल्यासाठी ते धोकादायक ठरू शकते हे लक्षात ठेवा. मुलगी स्वतःहून लग्नाचा प्रस्ताव आणते आहे हीच गोष्ट विचार करायला लावणारी आहे. म्हणून आपण नीट चौकशी करूनच लग्नाला होकार द्यावा आणि तरीही असे प्रकार घडलेच, आपली फसवणूक झाली तर गप्प बसू नका. कायद्याच्या मदतीने न्याय मिळवण्यासाठी पुढे या. आणि हो, तृतीयपंथी व्यक्तींनाही जगण्याचा हक्क आहे, पण तो प्रामाणिकपणे. इतरांची फसवणूक न करता दुसऱ्यांचा जीवन बर्बाद करणे हा हक्क त्यांनाही नाही. लग्न दोन व्यक्तीचं होतं, परंतु दोन परिवार एकत्र येत असताना त्यामुळे निर्णय विचारपूर्वक घ्यावेत आणि घरच्यांच्या सहमतीनेच निर्णय घ्यावे. मला तीच मुलगी आवडते, मी बी तिच्यासोबत लग्न करेल असं म्हणून आपला हट्ट करून आपलं आयुष्य बर्बाद करू नये. कारण आपले घरचे आई वडील हे आपल्यासाठी चांगलंच विचार करतात. आपल्या मुलांचं वाईट व्हावं हे कोणत्याच आईवडिलांना वाटत नाही. ते आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच करतात आणि आपल्यापेक्षा ते वयाने मोठे असतात, त्यामुळे अनुभव देखील त्यांच्याकडे बरेच असतात. त्यामुळे नेहमी त्यांच्या बोलण्याला मान देऊन ते म्हणत आहे ते योग्य आहे असे समजून वागत चला. मग बघा, आयुष्यात असे फसवणुकीचे अनुभव येणारच नाहीत. जळगाव शहरातील काचनगरमधील शुभम संजय पाटकर यांच्या सत्य अनुभवावरून तुम्हाला काय शिकायला मिळालं नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन कथा तुम्हाला वेळेत ऐकायला मिळतील. धन्यवाद.